हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत ओट्स, जे आपल्या डाएटसाठी पण चांगलं असतं, वेट लॉससाठी. तर हे बघा, मी हे डीमार्टमधून एक पॅकेट आणलेलं आहे ओट्सचं. तर 2 जणांसाठी एक एवढ्या बाउलमध्ये तुम्ही छोटी वाटीचं प्रमाण घेतलं तर 2 वाट्या लागतात 2 माणसांसाठी. तर इथं मी त्याच्यामध्ये काय काय टाकून घेणार आहे, कांदा आहे, मिरची आहे, कढीपत्ता, गाजर घेतले मी, टोमॅटो आणि वाटाणा. तुम्ही तुमच्याकडे वाटाणा आणि गाजर नसेल तर फक्त टोमॅटो, कांदा, मिरची आणि कढीपत्ता हे पदार्थ वापरून पण करू शकता. आता इथं आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल टाकायचे. आता इथं आपलं तेल तापलंय, ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे जिरं. गॅस कमी करायचा. मिरची, थोडासा हिंग टाकायचा आहे चिमूटभर, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, वाटाणा, गाजर, सगळ्या भाज्या आता याच्यामध्ये टाकायच्या. त्यानंतर आपल्याला एक 2 मिनटं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. हे बघा, 2 मिनटं आता आपल्या भाज्या ह्या फ्राय झाल्या. आता याच्यात आपण हळद टाकून घेणार आहे थोडी. आता याच्यात आपल्याला एक पाव चमचा हळद टाकायची. त्यानंतर आपण जे ओट्स घेतले ते ओट्स टाकणार आहोत. आता एक हलवून घ्यायचे 1 मिनटं आपल्याला असं. आता मी इथे गरम पाणी करून घेतले, एक 1.5 ग्लास, ते टाकून घ्यायचे. एक अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर स्प्रेड करायची. जास्त वेळ नाही लागत शिजायला, एक 2 ते 3 मिनिटातच आपले ओट्स बनवून तयार होतात. थोडे पातळच ठेवायचे, घट्ट चांगले लागत नाही खायला. खूप छान लागतात, टेस्टी. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून खा आणि आपल्या शरीरासाठी पण चांगले आहेत, याने वेट पण वाढत नाही.
रोजच्या नाश्त्यामध्ये तुम्ही हे ॲड करू शकता ओट्स. आता मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते. अशी थिकनेस ठेवा, चमच्याने एक डाळ खिचडीसारखाच फील येईल तुम्हाला. पण डाळ खिचडीने आपलं भाताने वेट वाढतं, तर तुम्ही जर अशा पद्धतीने हे ओट्स बनवून खाल्ले तर तुम्हाला सेम टेस्ट येईल, पण फायदेच होतील याने. हे बघा किती छान असे आपले ओट्स इथं बनवून तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही लिंबू टाकून पण खाऊ शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.